मित्रांनो, आपण सध्या सरसगडावरील गुफेमध्ये आहोत. या गुफांकडे बघून काही इतिहासकार असं म्हणतात मित्रांनो की या गुफामध्ये पांडवांनी काही दिवस वास केला होता मित्रांनो. म्हणजे पांडव ही सरसगडावरती काही दिवस राहिलेले आहेत मित्रांनो. मित्रांनो, आपण सध्या आहोत सरसगडवरती आणि इथं आपल्याला एक पाण्याचा तलाव लागला आहे, ज्यामध्ये पाणी तर एकदम क्लीन आहे मित्रांनो, पण त्यामध्ये मासे पण आहेत. आता सध्या मेचा लास्ट वीक चालू आहे, म्हणजे पूर्ण कडक उन्हाळ्यात इथं गडावरती पाणी तर आहेच, पण पाण्यामध्ये मासे पण आहेत. मित्रांनो, सरसगडावरील शास्त्रागाराच्या ठीक समोर आहे सरसगडावरील चोर दरवाजा. आधी हा चोर दरवाजा दगड आणि मातीने बुजलेला होता, पण दुर्गवेद maratha फाउंडेशन या संस्थेनं येथे एक कार्य करून त्याचा रस्ता मोकळा केला आहे मित्रांनो. अशा संस्थांना आपला सलाम, ज्यांच्यामुळं शिवरायांचे हे गड आजही टिकून आहेत. काही काही ठिकाणं असे आहेत मित्रांनो, जिथून जर पाय सटकला तर मग काही धडकत नाही. kille sarasgad, Chhatrapati शिवरायांचे आज्ञापत्र. संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग नसता मोकळा देश परचक्र येताच निराश्रय प्रजाभग्न होऊन देश उद्ध्वस्त होतो. मित्रांनो, पाली शहराच्या पूर्वेला आहे sarasgad आणि सरसगडाच्या पूर्वेला तीन किल्ले आहेत मित्रांनो. त्यामध्ये सुधागड, धनगड आणि कोराईगड यांचा समावेश होतो. ते किल्ले याच दिशेला आहेत मित्रांनो. पण आज वातावरण खराब असल्याकारणाने सदृश्य नाहीत. प्रत्येक किल्ल्याप्रमाणे याही किल्ल्याच्या बुरुजाला या मोकळ्या जागा आहेत मित्रांनो, ज्यांचा उपयोग शत्रू सैन्याने जेव्हा किल्ल्याला वेढा दिला जातो त्या वेढा दिलेल्या सैन्यावर गरम तेल आणि बाण मारण्यासाठी या मोकळ्या जागेंचा उपयोग केला जातो.
मित्रांनो, आपण सध्या आहोत sarasgadवरती आणि इथं आपल्याला एक पाण्याचा तलाव लागला आहे, ज्यामध्ये पाणी तर एकदम क्लीन आहे मित्रांनो, पण त्यामध्ये मासे पण आहेत. आता सध्या मेचा लास्ट वीक चालू आहे, म्हणजे पूर्ण कडक उन्हाळ्यात इथं गडावरती पाणी तर आहेच, पण पाण्यामध्ये मासे पण आहेत. चला मित्रांनो, मे महिन्याच्या भर उन्हाळ्यामध्ये गडावरती पाणी मिळणं हे एक आश्चर्यच आहे. मित्रांनो, हे चौथं पाण्याचं टाकं लागलं आहे. एनाचा हौद असं या टाक्याचं किंवा हौदाचं नाव आहे. किल्ल्यावरील जे पाणी खाली येतंय त्या पाण्याला साचण्याची ही व्यवस्था केलेली आहे मित्रांनो. शास्त्रागारे. मित्रांनो, हे जे आहे याचं नाव आहे शास्त्रागारे. शिवरायांच्या काळात येथे sarasgadावरील शस्त्र ठेवण्यात यायची मित्रांनो. मित्रांनो, sarasgadावरील शास्त्रागाराच्या ठीक समोर आहे sarasgadावरील चोर दरवाजा. आधी हा चोर दरवाजा दगड आणि मातीने बुजलेला होता, पण दुर्गवेद maratha फाउंडेशन या संस्थेनं येथे एक कार्य करून त्याचा रस्ता मोकळा केला आहे मित्रांनो. अशा संस्थांना आपला सलाम, ज्यांच्यामुळं शिवरायांचे हे गड आजही टिकून आहेत. मित्रांनो, चोर दरवाजा बघून झाल्यानंतर आता आपण आपले मार्गक्रमण पुढच्या दिशेला करूयात. इथं एक गुफा आहे मित्रांनो, एकलगट बऱ्याच गुफा आहेत इथं.
आतमध्ये उतरायला वाट आहे मित्रांनो, आतमध्ये जाऊन बघूयात. मित्रांनो, आपण सध्या सरसगडावरील गुफेमध्ये आहोत. या गुफांकडे बघून काही इतिहासकार असं म्हणतात मित्रांनो की या गुफामध्ये पांडवांनी काही दिवस वास केला होता मित्रांनो. म्हणजे पांडव ही सरसगडावरती काही दिवस राहिलेले आहेत मित्रांनो. मित्रांनो, हा आहे गडाचा मुख्य दरवाजा म्हणजेच महादरवाजा. प्रवेशद्वार, महादरवाजा.
मित्रांनो, आता उन्हाळा असल्यामुळं वाट क्लिअर आहे, पण पावसाळ्यामध्ये इथं खूप गवत उगवतं मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा चढण लागली आहे, त्यामुळं इथं थोडी विश्रांती घेऊयात सावलीला. मित्रांनो, आता बऱ्यापैकी एनर्जी आली आहे, चला आता वरती जाऊयात. काही काही ठिकाणी रस्ता डायरेक्ट चढणीचा असल्यामुळं थोडीशी अडचण येऊ शकते मित्रांनो. सरसगडावरती जायला भरपूर वाटा आहेत मित्रांनो. ही या साईडनं एक वाट आली आहे. आता ही वाट पूर्णपणे खडकावरच्या चढणीची आहे मित्रांनो.
इथं पण एक पाण्याचं टाका आहे मित्रांनो. काही काही ठिकाणं असे आहेत मित्रांनो, जिथून जर पाय सटकला तर मग काही धडगत नाही. या इथं पुन्हा एक पाण्याचा टाका आहे मित्रांनो. मानगाव. हो. मित्रांनो, फायनली आपण गडाच्या माथ्यावरती येऊन पोहोचलो आहोत. अरे बापरे, ऊन पडल्यामुळे खूप गरम होत आहे मित्रांनो. मित्रांनो, सरसगडावर येण्यासाठी भरपूर वाटा आहेत. आपण जी वाट तयार करू तीच आपली गडावर जाण्यासाठी वाट. गडाच्या माथ्यावरती हा तलाव लागला आहे, त्याच्यात वनस्पती कुठल्या आल्या आहेत या तर काही सांगता येणार नाही मित्रांनो. मित्रांनो, सरसगडाच्या माथ्यावर युवा maratha फाउंडेशनने छत्रपती शिवाजी महाराजांचे एक आज्ञापत्र लावलेले आहे. मित्रांनो, या पत्राद्वारे छत्रपती shivajimaharaj त्यांच्या मावळ्यांना या गडकिल्ल्यांचं स्वराज्यामधील असलेलं महत्त्व समजावून सांगत आहेत. मित्रांनो, पाली शहराच्या पूर्वेला आहे sarasgad आणि सरसगडाच्या पूर्वेला 3 किल्ले आहेत मित्रांनो. त्यामध्ये सुधागड, धनगड आणि कोराईगड यांचा समावेश होतो. ते किल्ले याच दिशेला आहेत मित्रांनो. पण आज वातावरण खराब असल्याकारणाने सदृश्य नाही आहेत.
मित्रांनो, इथं केदारेश्वर महादेवाचं मंदिर आहे. चला महादेवाचे दर्शन घेऊयात. मित्रांनो, गडाच्या माथ्यावरती जास्त काही वास्तू बघण्यासारख्या राहिलेल्या नाही आहेत आता सध्या. तरी पण गडाच्या माथ्यावरती येऊन केदारेश्वर महादेवाचे दर्शन घेतल्याशिवाय trek पूर्ण होणार नाही मित्रांनो. त्यामुळे गडाच्या माथ्यावरती याच. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये प्रतापगडवरील केदारेश्वर महादेवाचे दर्शन घेतले आणि आता sarasgadवरील केदारेश्वर महादेवाचे दर्शन घेत आहोत. मित्रांनो, sarasgadला आणि पाली शहराला खेटून जाते ती ही अंबा नदी. मित्रांनो, गडाच्या माथ्यावरील आपल्या सगळ्या वास्तू बघून झाल्या आहेत. चला तर आता गडावरून उतरण्याचा प्रवास चालू करूयात. पण गडाचा प्रवास इथंच संपत नाही आहे मित्रांनो. आपल्या काही वास्तू बघायच्या राहिल्या आहेत, त्या आपण बघूयात.
मित्रांनो, आपण ज्या पॉईंटवरनं गडावरती चढायला सुरुवात केली ती शेवटी त्याच पॉईंटवरती येऊन आपण थांबलो आहोत. त्यामुळं एक प्रकारे आपली सरसगडाला प्रदक्षिणा पूर्ण झाली म्हणता येईल. मित्रांनो, आपली जाता वेळेस हे ठिकाण बघायचं विसरलं. हे काय आहे? शौचालय असू शकतं मित्रांनो. प्रत्येक किल्ल्याप्रमाणे याही किल्ल्याच्या बुरुजाला या मोकळ्या जागा आहेत मित्रांनो, ज्यांचा उपयोग शत्रू सैन्याने जेव्हा किल्ल्याला वेढा दिला जातो त्या वेढा दिलेल्या सैन्यावर गरम तेल आणि बाण मारण्यासाठी या मोकळ्या जागेंचा उपयोग केला जातो. मित्रांनो, अशा प्रकारे आपला सरसगडचा trek पूर्ण झालेला आहे. पूर्ण trek ला अंदाजे 5 तास लागलेले आहेत मित्रांनो. मी सकाळी 9 वाजता trek ला सुरुवात केली आणि पूर्ण गड फिरून त्यामध्ये व्हिडिओचा टाईम इन्क्लूड आहे मित्रांनो, कारण बऱ्याच ठिकाणी रिटेक घ्यावा लागला. हे सगळं मिळून मला गड उतरायला 2 वाजलेले आहेत मित्रांनो. म्हणजे व्हिडिओ बनवून गड भ्रमंती करायला जर 5 तास लागत असतील तर नॉर्मली 3 ते 3.5 तासामध्ये तुम्ही हा गड पूर्णपणे फिरू शकताय. जय शिवशंभू.